मग मला खूप भूक लागली.
ठीक आहे, काय बनवू?
माझी फेवरेट पावभाजी.
चल बनवूयात.
चल.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. रिवा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पावभाजी बनवतोय. तर पावभाजीसाठी लागणाऱ्या या भाज्या आहेत फ्लॉवर, बटाटा, वटाणा, शिमला, बीट आणि गाजर, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, पावभाजी मसाला, मीठ, धना पावडर, आलं लसूण पेस्ट, हळद आणि लाल तिखट आणि बटर. मी गॅस चालू केलेला आहे, त्याच्यावर कुकर ठेवला आहे. आपण कुकरमध्ये ही झटकेपट अशी भाजी तयार करणार आहोत पावभाजीची. तर सगळ्यात आधी मी बटर घालते कुकरमध्ये. बटर छान वितळू द्यायचे. कुकर आपलं छान गरम झालेलं आहे. बटर आपलं छान असं वितळलं आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा घालूया. कांद्याला छान असं परतवून घेऊया. आता आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया आणि छान मिक्स करू. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालूया, तोही मिक्स करू छान. आणि आता सगळे मसाले घालूया. आणि मिक्स करूया. छान असं परतवून झालेला आहे मसाला. तुम्ही बघू शकता तेलही सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सगळ्या भाज्या घालूयात. सगळ्या भाज्या आपण घातल्यात. आता मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. छानपैकी मिक्स करून झालेले आहे. आता याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालूयात आपण. एकदा मिक्स करू आणि झाकण लावून एक 3 ते 4 शिट्ट्या काढूया. झाकण लावलेलं आहे. आता आपण 3 ते 4 शिट्ट्या होऊन देऊयात. शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत. मी कुकर बंद केलेला आहे. आता आपण झाकण खोलून बघूया भाजी शिजली का. तुम्ही बघू शकता भाजी शिजली आहे. आता आपण स्मॅशरने हिला छान स्मॅश करून घेऊया या भाजीला.
भाजी छान आपली स्मॅश झालेली आहे, तुम्ही बघू शकता. भाजी खूप घट्ट झाली आहे, त्याच्यामुळे आपण अर्धा ग्लास गरम पाणी घालणार आहोत आणि छान अशी उकळी काढणार आहोत. भाजीला मिक्स करायची. तुम्हाला जर अजून पातळ हवी असेल तर तुम्ही अजून पाणी घालू शकता, मला एवढी बरोबर ठीक आहे. छान असं मिक्स करूया. थोडी उकळी आली, उकळी यायला लागलेलीच आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया आणि परत एकदा मिक्स करून घेऊ. तर भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण पाव गरम करून घेऊया. तवा आपला गरम झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बटर घालूया आणि पाव गरम करून घेऊया. तर पाव आपले गरम झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपली पावभाजी ही तयार आहे. आता आपण ही रिवाला देऊयात. हे घे रिवा पावभाजी.
Thank you mamma.
मला खाऊन सांग बरं कशी झाली. स्टार्ट.
छान आहे mamma, tasty, yummy. Like, share, subscribe. Thank you.